नमस्कार. न मारता उंदीर काढा घराबाहेर, करा हे 3 सोपे उपाय. घरात कितीही साफसफाई स्वच्छता ठेवली तरी घरात अनेकदा उंदीर शिरतात. पावसाळ्याच्या दिवसात घरात उंदीर इकडून तिकडे फिरताना दिसले तर खूपच किळस येतो. उंदीर घरात असतील तर अनेक आजार पसरण्याचा धोका असतो. अन्न दूषित होऊन फूड पॉयझनिंगसुद्धा होऊ शकते. घरात लहान मुले असतील तर जास्तच काळजी घ्यावी लागते. स्वयंपाकघरात सगळ्यात आधी उंदीर शिरतात. घरात शिरलेल्या उंदरांना न मारता बाहेर पळवून लावण्यासाठी काही सोपे उपाय. उंदीर पळवून लावण्याचे उपाय. 1. लवंग. उंदरांना लवंगाचा वास जराही आवडत नाही. अशा स्थितीत तुम्ही लवंग कुटून किंवा पाण्यात मिसळून उंदरांच्या बिळावर शिंपडू शकता. जर घरात उंदीर जास्त फिरताना दिसून आले तर लवंगाचे पाणी उंदरावर शिंपडू शकता. 2. कांदा लसूण. उंदरांना कांदा लसणाचा वास सहन होत नाही. ज्या ठिकाणी उंदीर फिरतात तिथे चिरलेला कांदा किंवा चिरलेले लसूण ठेवा. या वासाने उंदीर घराबाहेर पडतील. उंदरांना स्वयंपाकघरापासून दूर ठेवण्याचा हा चांगला उपाय आहे. 3. पुदिना. पुदिन्याच्या तीव्र वासाने उंदीर घरात राहत नाहीत. पुदिन्याचे पाने बारीक करून घराच्या कोपऱ्यात किंवा दरवाजाजवळ ठेवा किंवा पुदिन्याचे तेल एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घरात शिंपडा, ज्यामुळे उंदरांच्या त्रासापासून आराम मिळेल. घरात कुठेही मोठे छिद्र किंवा फट असेल तर ती तपासून वेळीच ब्लॉक करा, जेणेकरून उंदीर आत शिरणार नाही. उंदीर जेवणाकडे नेहमी आकर्षित होत असतात. यासाठी घर नेहमीच स्वच्छ ठेवायला हवे. जेवण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा. खाली पडलेले अन्नकण त्वरित साफ करा. उरलेले जेवण रात्री न चुकता झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. घरात आधीपासूनच उंदीर असतील तर त्यांना पकडण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. स्नॅप ट्रॅप, ग्लू ट्रॅप आणि ह्युमन लाईव्ह यासारखे पर्याय उपलब्ध आहेत. भिंतीसह इतर भागात उंदीर फिरत असतील तर फर्निचरच्या मागे, स्वयंपाकघर किंवा कपाटात तुम्ही हे ठेवू शकता. उंदरांना पिंजऱ्यात अडकवण्यासाठी शेंगदाणे, बटर, चॉकलेट किंवा पनीरचा समावेश करा. धन्यवाद.